फेक नरेटिव्हचे केंद्र फडणवीस, sushma andhare यांची टीका, गोंधळ निर्माण करण्याचा प्रयत्न. उपमुख्यमंत्री devendra fadanvis हे फेक नॅरेटिव्हचे चालते बोलते केंद्र आहेत, अशी टीका ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या sushma andhare यांनी केली आहे. फडणवीस यांचे भाजप अधिवेशनातील भाषण फेक नॅरेटिव्हचे केंद्र किती मोठे असू शकते याचा धडधडीत पुरावा आहे. भाषणात फडणवीस म्हणाले, ठाकरेंना आरक्षण टिकवता आले नाही. जर ठाकरेंना महाराष्ट्रात आरक्षण टिकवता आले नाही असे त्यांचे म्हणणे असेल तर बिहारमध्ये भाजपचे डबल इंजिनचे सरकार होते, मग त्यांना तिथे आरक्षण का टिकवता आले नाही? महाराष्ट्रात भाजपला आरक्षण द्यायचे नसल्याने ते गोंधळाची स्थिती निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत, असे sushma andhare म्हणाल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राज्यघटनेत आरक्षणाची कालमर्यादा दहा वर्षांची ठेवली होती. माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी आणि पंतप्रधान नरेंद्र modi यांच्यामुळे ही आरक्षणाची मर्यादा दहा वर्षांनी वाढली, असेही फडणवीस म्हणाले. त्यावर प्रत्युत्तर देताना sushma andhare म्हणाल्या की माझी अशी समजूत होती की devendra fadanvis फार हुशार आहेत, ते प्रचंड अभ्यास करतात, त्यांना प्रत्येक गोष्टीची माहिती असते, पण ते निखालसपणे खोटं बोलत होते. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी ठाकरे यांच्यावर औरंगजेब फॅन क्लबचे अध्यक्ष अशी टीका केली होती. ज्यांच्या हातावर जस्टिस लोया यांच्या खुनाचे डाग आहेत, शहाबुद्दीन एन्काउंटर प्रकरण आहे, त्यांनी आम्हाला शहाणपण शिकवू नये. आम्ही कोण आहोत, काय आहोत याचे प्रमाणपत्र गुजरातच्या तडीपाराकडून घेण्याची वेळ आमच्यावर आलेली नाही. अमित शहा यांनी uddhav thakre यांच्यावर केलेल्या टीकेवर प्रत्युत्तर देताना sushma andhare म्हणाल्या, सध्या संसदेचे अधिवेशन सुरू आहे. भाजपाला आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावायचा असेल तर त्यांनी लोकसभेत मराठा आरक्षणाचा प्रस्ताव मांडावा. मात्र आरक्षणाचा प्रश्न न सोडवता भाजप आणि devendra fadanvis जनतेमध्ये गोंधळ निर्माण करत आहेत.